नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या प्रेमाच्या रसोई चॅनलवर. आता मी तुम्हाला पराठे करून दाखवणार आहे, मेथी पराठा. तर मी त्यासाठी तुम्हाला साहित्य सांगते. मी एक ना मोठा कांदा घेतलाय, असा ह्या आकाराचा कांदा घ्यायचा आणि 2 चमचे तेल घेतलंय पीठ मळण्यासाठी, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 10-12 पाकळ्या लसणाच्या, 10-12 मिरच्या, थोडासा ओवा आणि चवीपुरतं मीठ आणि 4 चमचे मी चणा पीठ घेतलंय आणि 1 वाटी हे आपलं गव्हाचं पीठ आणि कसुरी मेथी घेतली थोडीशी आणि कोथिंबीर. मी कांदा एक कापून ठेवलेला आहे अगोदर. आल्याचे तुकडे घ्यायचे आणि एक मोठी वाटी आपली मेथी घ्यायची. तर ना मी आता तुम्हाला हे वाटण करायचं ना आपल्याला. हे बघा, हे लसूण टाकला, हिरव्या मिरच्या, जिरं टाकायचं, ओवा टाकायचा आणि आपण ते ठेचा करूया. याचे तुकडे टाकायचे आणि मिक्सरवर वाटायचं. हे बघा, आता आपण मेथी खूप कवळी आहे ना, मी थोडीशी आबडधोबडच कापते कारण खूप कवळी आहे ती, लगेच शिजते. कवळी आहे ना म्हणून मी थोडीशी जाड कापली कारण ती कडू होईल ना परत. आता आपण त्यामध्ये अशी कोथिंबीर टाकू आणि त्यामध्ये कांदा टाकू. थोडीशी हळद टाकायची, हे चणा पीठ आणि थोडासा हिंग टाकायचा आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. याला पाणी सुटतं. हे बघा, हे ठेचा आपण आता ठेचा आहे चटणीचा लसणाचा ठेचा केला आहे ते टाकू. असं चांगलं कालवून घ्यायचं आणि मग आपण पीठ टाकू. पीठ जसं लागेल ना पाणी तसंच हे करा, कारण याला पण पाणी सुटतं ना. मी चाळून घेतलं आहे गव्हाचं पीठ, आता आपण थोडं थोडं करून असं टाकू.
हे बघा, त्यासाठी मी असं 2 चमचे तेल ओतते, म्हणजे पराठे छान मऊ होतात. आता असं असं चोळून घ्यायचं, जसं लागेल तसंच पाणी घालायचं, अगोदर याच्यातच मळायचं. हे बघा, अशा पद्धतीने असं मळून ठेवायचं. आता आपण याला 10 मिनटं चांगलं असं मुरून देऊ, मग खूप छान मऊ लुसलुसीत होतात पराठे. हे बघा, 10 मिनटं झाले. आपण असं गोळा घ्यायचा, असं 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 करायचा. त्याच्यात कांदा असतो ना, त्यामुळं कांदा थोडासा हे होतो ना, असं बारीक असं लाटून घ्यायचं छान. कांदा, मला कांदा आवडतो, तुम्ही नाही घातला ना तरी चालेल कांदा, पण कांद्याने छान लागतात. आम्ही तूप लावतो, तुम्ही तेल लावलं तरी चालेल, तूप लावलं तरी चालेल. आम्हाला तूप आवडतं म्हणून आम्ही तूप लावतो. बघा, अशा पद्धतीने आपला पराठा मध्यम गॅसवर भाजायचा, म्हणजे कांदा आहे ना त्यात तो कांदा पण छान भाजतो. हे बघा, असं तूप लावायचं, भाजला का चांगला आणि काढून घ्यायचा. हे बघा किती छान मऊ लुसलुसीत झालाय. हे बघा, असं खूप छान झालाय बघ. हे बघा, आमचा असा पराठा तयार झालाय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.